नको गुणगौरव करू त्यांचं, हे चोरटे असते, तुला माहिती आहे का?
लेकरू रडत.
तुला एकदा सांगितलं कळतं का?
हं, बघ तुझं तू काय करायचं.
का तू काय, तू इकडे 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 इकडे.
घरात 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 चोरी झाली ना मग कळेल तुला. तू ऐकतो का कधी माझं?
तू काय मनाने मोठा झाला का वाऱ्यावर मोठा झालाय?
हो ग बाई. दीदी खाती ना बाई? खा बरं.
ए बाई, कोण तू?
अहो बसले 2 मिनिटं फक्त.
कशाला आणि इथं काय बसायचं कारण तुझं?
अहो ते बाळ रडते म्हणून बसले हो, 2च मिनिटं फक्त, जाईन उठून मग.
काय 2 मिनिटं? उठ पटकन इथनं, चल.
अहो असं काय करते अहो, मी कुठं काय केलं तेव्हा?
आज काय करताय म्हणजे? उठ पटकन. चोरा माऱ्या करतात तुम्ही, भामटे असतात, आम्हाला माहितीत ना.
अहो तुम्हाला आता मी काय चुरटी दिसते का हो?
मग चेहऱ्याहून तर वाटतंय. दिवसा आमच्या प्रॉपर्टी बघून जाताना रात्री नवरे येतात चोऱ्या करायला.
काही माणूस आहे.
उठ इथून पटकन, चल.
हो बाबा, मी काय तशी बाई नाही हो.
पोरं तुझेच आहेत का? का आणलेत कोणाचे उचलून?
अहो काय काय बोलते, माझंच लेकर आहे.
उठ चल, नको तोंड बघू माझं, उठ लवकर.
दीदी उठ ग बाई, बाळा चल तिकडं. बाई मला लेकरू ग, इकडे ये. हा थांब इकडे, इथं बस. पप्पा काय नाही करत. पप्पा गेले कुठे गेले काय माहिती बाया. लय लेकरू काय नाही, नको रडू बाई मा बबडी. ओ ग बाई ओ, थांबा आता पप्पा येतीलच आपले.
ए अरे बाई, तू गेली नाही का अजून?
अहो थांबा ना जरा 2 मिनिटं.
काय थांबा ना, उठ पटकन इथून, चल.
अहो लेकरू रडते काही कळत का नाही तुम्हाला?
काय रडतंय?
बाई माणसाला तर माणूस नाही.
भामटी कुठली, उठ पटकन इथून. गेला नाही त्यांना तुला काही जागा भेटली का आमची इथे यायला?
अहो 2च मिनिटं फक्त म्हणते तर.
काय 2 मिनिटं? मगाशी पण 2 मिनिटं 10 मिनिटं करत होती. उठ लवकर इथून.
बरं उठते थांबा.
लेकरांच्या नावाने इथे काय भिका मागते काय?
हो मी काय भिकारी वाटते काय तुम्हाला?
चेहऱ्याहून तर दिसतंय भिकारडी कुठची. उठ लवकर इथून.
ए, ए, अरे काय झालं
काय माणूस आहे बाई हा.
अरे बाई बसली मागापासून इथं लेकरू घेऊन.
तुला कळतं का काय त्यांचं काय चाललंय? बसलेत तर बसू दे ना, त्यांनी काय घेतलंय का बोललंय तुला?
अरे चोरटे असते ते दाद्या.
मुस्काट फोडेन तुझं इथं का बस. चोरटे कशाचे? ते त्यांच्या लेकराला हे करतात. बाळा खा, अजून काय पाहिजे का बिस्किट वगैरे? चल चल निघ.
नाही नको बाई, लेकरू रडत आहे.
तू नको गुण गौरव करू त्यांचं, हे चोरटे असते, तुला माहिती आहे का?
तुला एकदा सांगितलं कळतं का?
बघ तुझं तू काय करायचं.
का तू काय, तू इकडे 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 इकडे.
घरात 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 चोरी झाली ना मग कळेल तुला. तू ऐकतो का कधी माझं?
तू काय मनाने मोठा झाला का वाऱ्यावर मोठा झालाय का? पाणी तू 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 बी अन्नच खाल्लंय ना, आईचं दूध प्याला का नाही तू? हा तीच करतात ना ते.
नको रडू बाई.
तुला मनाने कळायला पाहिजे, एखादं बाई माणूस तुझ्या आश्रयाला आलंय तर तुला त्यांना आधार द्यायचा का असं वाऱ्या उठून लावायचं ते, हा?
धर धर एक आहे बाई, धर.
अरे पण त्यांना त्यांची घरं नाही आहेत का?
आ
त्यांच्या घरी ते इमर्जन्सी असेल ना काहीतरी, तो आईला बोलून आणायचं घरातून.
थांब थांब
दुकानापुढं बसले म्हणजे काहीतरी त्यांना घरात बोलवायचं, काहीतरी द्यायचं.
बया.
ती बसलेतच ना, तुझं काय घेतलंय का?
थांब थांब थांब.
तुला आता काय माझं दरवेळेस चुकीचंच वाटतं.
होत आहे का? एक मिनिट या, तुम्ही घरात या, आई आहेत.
नाही नको, ती पोरगी पण राही ना हो माझी.
हा.
पोरगी राही ना माझी, रडायला लागली अहो.
त्यांना दूध बिस्किट काय असेल ते देतो आम्ही, या.
इकडे बाई चकी.
तुला एक तर महिलांशी कसं बोललं पाहिजे? एखादी बाई तुझ्या आश्रयाला आलेली, तू असं बोललो, असं कसं जगायचं? उद्या तुझं लग्न होईन, तुला लेकरं होणार नाहीत का? त्यांना दूध लागणार नाही का? हा, पहिलं घरात नीट वागायचं शिक आधी, मग समाजात वागायचं कसं कळन तुला?
तू दरवेळेस मला ट्रोल करत जाऊ नको हा दादा.
मग काय करायचं तुला? तुला ट्रोल नाही, तुला फटकाय पाहिजे चांगला.
हा, मी काय गप्प बसन काय मग?
मग मग मी मोठ्या भावा हात उचलणार का तू? तू चल चल, वडिलांकडे तुला सांगतो तुला काय केलं तू, चल.
मग तुला कळायला पाहिजे ना. आपले वय किती झालेत आता?
हा.
हा, लग्न झाले तुझं, दोन लेकरं झाले तुला, तरी तुला कळत नाही हा.